मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय आणि आघाडीची अभिनेत्री म्हणून प्राजक्ता माळीचं नाव नेहमीच पुढं असतं. सोशल मीडियावर काही ना काही कारणामुळे ती सतत चर्चेत असते. प्राजक्ताने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तिच्या नावात तिने बदल केल्याचं जाहीर केलं आहे आणि तिच्या या पोस्टमुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. तर प्राजक्ताने तिच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. त्यात तिने तिचं संपूर्ण नाव प्राजक्ता श्वेता ज्ञानेश्वर माळी असं जाहीर केलं आहे आणि सोबत एक पोस्टसुद्धा लिहिली आहे. त्यात ती असं लिहिते, नमस्कार, मी प्राजक्ता श्वेता माळी. काय झालं? अहो हो, बरोबर नाव ऐकलं तुम्ही. आता आपल्या नावानंतर आईचं नाव लावणं अनिवार्य आहे. अहो हे मी नाही, आपलं सरकार बोलत आहे. आपल्या आयुष्यात वडिलांचं नाव महत्त्वाचं आहे, तितकंच आईचं नाव देखील महत्त्वाचं आहे. आणि हा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे आपल्या महाराष्ट्र शासनाच्या महिला विकास मंत्री अदिती वरदा सुनील तटकरे ताई यांनी. आता यापुढे सर्व शासकीय कागदपत्रांवर वडिलांच्या नावाआधी आईचं नाव लावणं गरजेचं आहे. तर आहे ना अभिमानाची गोष्ट? धन्यवाद. दरम्यान प्राजक्ताने हे पोस्ट शेअर केल्यावर अनेकांनी त्यावर संमिश्र प्रतिक्रिया दिल्या आहेत. काहींनी या निर्णयाचं स्वागत केलं तर काहींनी हा निर्णय अजिबात आवडला नाही असंही म्हटलंय. तर काहींनी मुलीच्या लग्नानंतर तिने कसं नाव लावायचं असाही प्रश्न प्राजक्ताच्या पोस्टवर विचारलाय. तर काहींनी यापेक्षाही महत्त्वाचे मुद्दे आहेत हे सुद्धा घ्या अशीही प्रतिक्रिया लिहिली आहे. तर काहींनी प्राजक्ताचं अनुकरण करत स्वतःच्या आईचं नावसुद्धा संपूर्ण नावात जोडलेलं लिहिलं. दरम्यान प्राजक्ता माळी लवकरच भिसी मित्रमंडळ या सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून या सिनेमाचा मुहूर्त नुकताच पार पडला आहे. सध्या प्राजक्ता सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. तर या प्राजक्ताच्या पोस्टविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.